अहो, देवेंद्र फडणवीस हे गद्दारांचे हृदय सम्राट आहेत असं म्हणलं तर चांगलं वाटेल.
देवेंद्र फडणवीस हे मुंबईचे हृदय सम्राट असल्याचं विधान आशिष शेलार यांनी केलं होतं.
मुंबई हृदय सम्राट कोणी असेल तर देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस.
भाजप आमदार आशिष शेलार यांनी मुंबईवरून केलेल्या वक्तव्याला शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते Sharad Koli यांनी चोख प्रत्युत्तर दिलंय. आशिष शेलार यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. ते फडणवीस यांना मुंबईचे हृदय सम्राट म्हणतायत. आशिष शेलार यांच्या डोक्यात मेंदूचा भाग आहे का नाही? त्यांचा मेंदू सडला आहे. देवेंद्र फडणवीस हे गद्दारांचे हृदय सम्राट आहेत असं म्हणाले तरी चालेल. देवेंद्र फडणवीस या जन्मात काय पुढच्या जन्मीही मुंबईचे हृदय सम्राट होऊ शकत नसल्याची जहरी टीका शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते Sharad Koli यांनी केली आहे.
भाजपचा आमदार आशिष शेलार यांच्या डोक्यावर परिणाम झालाय आज सिद्ध झालं. आशिष शेलारांचं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस मुंबई हृदय सम्राट आहेत. अहो आशिष शेलार साहेब, तुमच्या डोक्यात काय मेंदूचा भाग आहे का नाही, का तुमचा मेंदू सडलेला आहे? अहो, देवेंद्र फडणवीस हे गद्दारांचे हृदय सम्राट आहेत असं म्हणलं तर चांगलं वाटेल, परंतु देवेंद्र फडणवीस ह्या जन्मात काय पुढच्या जन्मात देखील मुंबईचे हृदय सम्राट होणार नाहीत हे लक्षात ठेवा.
Bureau report, Maharashtra news twenty four.